नमस्कार गाववाले. तर आज मी कुठलो विषय घेऊन येऊक नाही किंवा अ, अ, असे काय तुमका सांगू येऊक नाही किंवा रीतीभाती परंपराबद्दल अजिबात बोलायला येऊक नाही. तर आज मी इलया मुद्दामहून तुमच्याशी थोडेसे गप्पा मारूक. अ, आजपर्यंत मी अशी गप्पा कधी मारूक नाही, अ, कारण माझे व्हिडिओ हे डेली व्लॉग नसतात, ते असतात अ, मालवणी भाषेवर, मालवणी रीतीभाती परंपरामुळे. त्यामुळे माका कधी तुमच्याशी संवाद साधूक असा येवची वेळ इली नाही. पण आज असा वाटला की नाही, तुमच्याशी थोडा बोलायची गरज असा. अ, तर त्याच्यामागे दोन कारणं असत. अ, कारण पहिला म्हणजे हल्लीच मी एक व्हिडिओ टाकले होते, त्याच्याखाली अ, दोन चार कमेंट असत, म्हणजे जगन्नाथ हिर्लेकर असत, त्यांच्यानी कमेंट केले की अ, ह्या बायग्या आमका कमेंट्सवर रिप्लाय दिना नाही. अ, खरं तर अ, मी कुठलीही कारणं दिवचंय नाही. अ, बरोबर असं तुमचं, तुम्ही जर वेळ काढून माका कमेंट दितात तर त्याच्यावरती रिप्लाय देणं ह्या माझा सगळ्यात पहिला मोठा कर्तव्य असा. पण रिप्लाय देणं खूप गरजेचं असा, कारण कोणीतरी आपलो वेळ देऊन माझ्याशी बोलता, मग माका त्यांच्याशी खरंच बोलणं गरजेचं असा. पण अ, त्यात माका थोडासा शक्य नाही असा. त्याच्यामागे कारण असं असा की अ, मी गावी असे सध्या, त्याच्यामुळे माझ्याकडे अजिबात नेटवर्क नसता आणि बी एस एन एलचं नेटवर्क असा जो तुमका माहीत असा, इलो तर इलो नाही तर गेलो, अशा टाईपचो तो असा. आणि कसा सकाळी त्या बी एस एन एलवर कोणी मेसेज केलो की मी येतया, तर तो माणूस येऊन गेलो त्याच्यानंतर तो आमका मेसेज येता, अशी असा कंडिशन हा. व्हिडिओ अपलोड करणं किंवा व्हिडिओ बघणं किंवा कमेंट्स ओपन करणं ह्या गोष्टी इकडे अ, खरंच शक्यच नाही असं. त्याच्यासाठी खूप वेळ जाता, कारण माका एक व्हिडिओ अपलोड करूक ना त्या बी एस एन एल एक पूर्ण दिवस किंवा रात्र अशी जाता. त्यामुळे अ, मी आता असं करते की मी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी येऊन माका जर शहर जवळ हा, तिकडे मी कोणाकडे तरी मोबाईल पाठवते आणि मग माझे व्हिडिओ अपलोड होते, किंवा मी मामाच्या घरी जाते आणि तिकडे व्हिडिओ अपलोड करते. पण माझ्यासोबत माझी दोन मुलं असल्यामुळे माका ते शक्य होणार नाही की रेग्युलर जाणं बाहेर. आणि ज्यावेळी मी जाते नेटवर्कमध्ये त्यामुळे मी फक्त व्हिडिओ एडिट करणं, अपलोड करणं एवढाच करते. कमेंट्स बघणं, ओपन होणं ह्यासाठी खरंच खूप वेळ असा. आणि खरं सांगते, मुलांमुळे आणि या बाकी सगळ्या ह्याच्यामुळे शक्य होणार नाही. मी जर मुंबईत असते तर खरंच मी कमेंट्सना रिप्लाय देते, पण आता खरंच वेळ पण आणि नेटवर्क पण हे दोन्ही गोष्टी माझ्याकडे नसल्यामुळे कमेंट्सला रिप्लाय देणं माका शक्य होणार नाही. पण ज्यावेळी मी नेटवर्कमध्ये जाईन, माझ्याकडे पुरेसो वेळ असेल, त्यावेळी मी नक्कीच तुमच्या कमेंट्सला रिप्लाय देईन. आणि त्या दिवकच होय, त्याच्यामागे माका पळवाटा काढूची खरंच गरज नाही असं, माका माझं तर कामच असा. तर खरंच ही माझ्याकडनं चुकी होता असं, पण माझ्या काही वैयक्तिक कारणामुळे ती होता असं. पण ह्या चुकीत सुधारणा काढूची मी खरंच नक्कीच प्रयत्न करेन. आणि दुसरी गोष्ट, अ, खरं तर गाववाल्याने मी कधीच डेली व्लॉग करणार नाही. सध्या मी थोडे व्लॉग माझ्या आईसोबत करते, ते पण आमचे स्क्रिप्टेड असतात, अ, की काही अ, म्हणी म्हणा किंवा काही खाद्यपदार्थ बनवण्याचे. त्याच्याशिवाय मी अजून कोणाही फॅमिली मेंबर्सना व्हिडिओमध्ये दाखवत नाही. अ, पण काय माहिती लोका जर दाखवचा आता बघतात. खरंच माझो ऑडियन्स हा तो खूप चांगलो असा, पण काही लोक येतात आणि परत परत तेच तेच गोष्टी की तुम्ही आईकडे का राहता, तुमचा नवरा कुठे आहे, तुमचा नवरा सोबत राहत नाही का? अक्षरशः कमेंट वाचूनच माका कसं वाटलं की अरे मी लोकांका काय दाखवते आणि लोक काय बघतात असा. म्हणजे जसं आमच्या शेजाऱ्या म्हणतात की गावातली लोक अशी असतात, पण गावातली लोक सोडा, पण ही फेसबुकवरची लोक पण तशीच वागायला लागली. तर परत मी सांगते की मी हो माझ्या आईकडे असंय. माझे काही भविष्याबद्दल प्लॅन असत, काही गोष्टी मी करते असं. आता तुम्ही म्हणताल ही अर्चना परब मुंबईत रावता आणि आमका गावाबद्दल ज्ञान सांगता, असं तुम्ही कधी म्हणताल म्हणून मी गावी काही कामं माझी चालू असत, ती नक्कीच पूर्ण झाल्यानंतर मी तुमका नक्कीच सांगान. पण त्यासाठी म्हाका गावी रावायचं लागता, ह्या माझा पहिला कारण असा. काही गोष्टी शहरात रावण शक्य नाही. दुसरी म्हणजे आईकडे रावते कारण माझ्या दोन्ही मुलांची जबाबदारी माझ्या आईने घेतली असा. आई त्यांका सांभाळल्यामुळे मी माझो वेळ ह्या सगळ्या गोष्टीसाठी देऊ शकतोय, त्यामुळे मी आईकडे असे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझा असा वैयक्तिक मत असा की माझ्या मुलांचा बालपण ह्या गावी जाणं खूप गरजेचं असा, कारण जा मी अनुभवले तर त्यांका मिळायची खूप गरज असा. आणि म्हणून मी सध्या मुलांच्या लहानपणी गावी रावायचा निर्णय घेतलाय. तर ही कारणं असत, त्याच्या पलीकडे काहीही कारणं नाही असत. काही गोष्टी असत जे मी तुमका नक्कीच सांगेन. खरंच ना हे असे कमेंट वाचून ना खरंच वाईट वाटतं. खरं तर मी अशा कमेंटना भरपूर इग्नोर करते, पण सतत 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 तुमचा नवरा कुठे आहे, तुम्ही का राहता का राहता, मग असं वाटतं की नाही आता ह्यांका उत्तर दिवची गरज असा. आणि म्हणान ह्यो व्हिडिओ करूचो व्हिडिओ करूच्या मागचा ह्या कारण असा. वाईट वाटता खरं तर की आपण म्हणजे सगळा सांभाळून कुठल्या परिस्थितीमधनं कसे कसे काय काय करत असतो, म्हणजे नेटवर्क नाही, मुलांका सांभाळा, बाकी सगळे टेन्शन सगळं सगळं हँडल करत आपण काही चांगला करत असतो. आणि लोक अशी येऊन काही माहीत नसताना, काही कल्पना नसताना उगाचच कशी कशी पण काय पण बोलतात आणि त्याच्यामुळे होता की की चर्चा होता. तर खरंच आणि ह्या चर्चेक थांबवणं खूप गरजेचं असतं, म्हणून ह्यो आज व्हिडिओ मी केले असते, नाही तर मी खरंच ह्या कमेंट्स आपण इग्नोर केले असते. पण नाही, म्हाका काही लोकांनी फोन करून म्हणजे एक दोन फोन इले आणि सांगितलं की नाही तू ह्याच्यावर व्हिडिओ कर, कारण ह्या थांबायचं नाही, कारण लोक अशी मग बोलत राहतली. बाकी मी खरंच आजपर्यंत अशा कधीच व्हिडिओ करूक नाही आणि मी असा बोलाक पण नाही. पण आज सांगूची आणि तुमका सांगितलं जर लोकांका जर पर्सनल लाईफमध्येच इंटरेस्ट असत मग त्यांका त्या भाषेत बोलणं सांगणं खरंच गरजेचं असता, कारण नॉर्मल कमेंट करून त्यांका समजायचं नाही, म्हणून हे व्हिडिओ करूच लागलो. तर आज एक गोष्ट म्हाका करूची लागता जी मी करूचो प्रयत्न करलं केलंय पण ती होत नव्हती. तर आज मी तुमका माझ्या नवऱ्याक दाखवतेच. ये जरा.
तर गाववाल्यानो, ज्या ज्या लोकांनी कमेंट्स केले, ज्यांका बघूच होतं ना, त्यांच्यानी बघा. तो माझ्या सोबत असा आणि पुढे पण सोबत राहतलो. होय मा?
होय, नक्की.
आणि काही गोष्टी मी इकडे करते हा, त्यामुळे तिकडे मुंबईची गोष्टी सोडून इकडे येणं शक्य नाही, म्हणून तो मुंबईत असा आणि मी गावी असे. गाववाल्यानो, एक गोष्ट मात्र झाली की तुमच्यामुळे न येणारो माणूस व्हिडिओ मध्ये इलो. असो, सगळा बरा बरा कसा होईल असा पण काहीतरी हव्या ना, जाऊ दे. पण वाईट वाटक नाही, फक्त काय तुमका कळावया म्हणून मी व्हिडिओ केले. बाकी असे व्हिडिओ करूची परत वेळ आणू नका, इतकीच रिक्वेस्ट असा. बाकी माझे व्हिडिओ बाकी येत राहतले, तुमका बघा. निगेटिव्ह कमेंट करू नका असं म्हणायचं नाही, पण कोणाबद्दल बोलताना, कोणाबद्दल काही लिहिताना एकदा विचार करा. जसे दुसऱ्यांका बोलतो ना तसंच आपल्यावरती वेळ येल्यावर आपणाक कसं वाटत ना ह्याचो आधी विचार करा. इतक्याच सांगायचा असा. धन्यवाद.